साधूचा वेश परिधान करून प्रवाशांना लुटणाऱ्या उत्तराखंडच्या 5 दरोडेखोरांना मोहाडी पोलिसांनी गजाआड करत त्यांच्याकडून 1,05,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केलेत. या पाचही दरोडेखोरांवर धुळ्यातील मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपड्याचे एक कुटुंब चारचाकी वाहनातून मालेगावहून धुळ्याकडे येत असताना लळिंगच्या घाटामध्ये साधूच्या वेशातील एका तरुणानं त्यांना पाणी मागण्याच्या बहाण्यानं थांबवलं. यावेळी खाली उतरून माझे आशीर्वाद घ्या असं सांगत चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळ असलेलं सोनं लुटलं होतं. याबाबत मोहाडी पोलिसात दाखल झालेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी कसून चौकशी करत जागीरनाथ बाबूलाल नाथसफेरे, गोविंद कल्लूनाथ नाथसफेरे, सौदागर बाबूनाथ नाथसफेरे, विक्की मोसमनाथ नाथसफेरे आणि क्रांता मोसमनाथ नाथसफेरे हे सर्व राहणार हरिद्वार, उत्तराखंड या पाचही जणांना ताब्यात घेतलं. यावेळी पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी हा गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला, तर पुढील तपास पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Dhule.